नमस्कार, मी Aruna Chaudhari माझ्या या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर खूप दिवसांनी मी व्लॉग माझ्या चॅनेलवरती अपलोड करते. तर आम्ही गावी आहोत आणि आम्ही चाललो आहे चास कमान डॅमला. तर आमच्या घरापासून जवळ आहे हे चास कमान डॅम जे आहे. तर त्याचा जो आजूबाजूचा परिसर आहे तिथे खूप छान वाटतं फिरण्यासाठी, बसण्यासाठी. तर आम्ही तिकडे चाललेलो आहोत. तर पाणी खूप कमी झालेलं आहे आणि रोज थोडा थोडा आता पाऊस पडतोच आहे. आणि हे जे समोर दिसतं हे पूर्ण तेवढं पाण्याने भरतं, पण आता पाणी नाही आहे तर इथे थोडंसं खाली जाऊ शकतो आपण. तर मग आता आम्ही इकडे आलेलो आहोत. तर चासकमान धरण जे आहे हे महाराष्ट्रामधील धरणांपैकी एक असे महत्त्वाचे धरण आहे आणि राजगुरुनगरमधले म्हणजेच खेडमधलं हे चासकमान धरण आहे जे भीमा नदीवरती बांधलं गेलेलं आहे. तर इथे आलं ना खूप छान वाटतं. एकतर डोळ्यांना हे असं मस्त पाणी दिसतं, धरण, आणि खूप थंड अशी इथे हवा असते आणि एकदम प्रसन्न वाटतं. तर ना मी चटई आणलेली आहे, आम्ही भरपूर जणं आहोत आणि भेळीचं साहित्य घेऊन आलेली आहे. मी पाणी आणलं होतं आणि यूज अँड थ्रोच्या प्लेट्स आणल्या आहेत, यूज अँड थ्रोचे ग्लासेस आणि स्पून आणलेले आहेत आणि चहासुद्धा मी बनवून आणलेला आहे. तर आत्ता ना मी इथे भेळ बनवणार आहे. तर ना नेहमी इकडून जाताना असं वाटायचं की अरे इकडे यावं थोडासा वेळ घालवण्यासाठी. तर मी माझं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा मी इकडे आलेली आहे. तर कांदा, टोमॅटो, कैरी बारीक चिरून आणली होती, लिंबाच्या फोडी करून आणल्या होत्या, हिरवी मिरची पण छान बारीक कापून आणलेली, कोथिंबीरसुद्धा, आणि हे असे भेळीचे पॅकेट आणि मस्त थर्मासमध्ये ना चहा, Aalyacha chaha मस्त बनवून आणलेला. आणि समोर हा तुम्ही व्ह्यू पाहू शकता आणि असा व्ह्यू, असं वातावरण आणि त्यामध्ये मस्त ही चटकदार अशी भेळ बनवायची. तर ह्या मोठा बाऊल आहे ना त्याच्यामध्ये सर्व भेळ ओतून घेतलेली आहे आणि कांदा, लसूण मसाला आणि थोडासा चाट मसाला ना मी असा मिक्स करून आणला होता, तो यामध्ये टाकून घेतला आहे. कैरी, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची पण छान बारीक करून आणलेली, ती यामध्ये मी मिक्स करून घेते. लिंबू पिळून घेणार आहे आणि मस्त मिक्स करणार आहे. तर आमच्या खेड तालुक्यात म्हणजेच राजगुरुनगरमध्ये ना ही भेळ खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे असे भेळीचे पॅकेट्स मिळतात, जिथे जिथे मिसळ, वडापाव वगैरे ज्या हॉटेलमध्ये मिळतो ना तिथून आपण हे असे पॅकेट्स घेऊ शकतो. तर आम्ही नेहमी हे पॅकेट्स मुंबईला पण घेऊन जातो किंवा इकडे गावी पण घरी असतात, म्हणजे पाहिजे तेव्हा असं भेळ बनवून खाऊ शकतो किंवा अशीच ती भेळ तर मस्तच लागते. तर जी भेळ आहे ती सर्व आता छान मी मिक्स करून घेणार आहे. सर्व मसाला, लिंबू वगैरे छान असं भेळीला ना लागलं पाहिजे आणि त्यातल्या त्यात त्यात कैरी टाकली ना त्याच्यामुळे मस्त अशी आंबट, तिखट, चटकदार अशी ही भेळ होणार आहे. तर मी मस्त चाखून बघितली भेळ आणि मस्तच झाली होती. तर आता सर्वांना ना मी प्लेटमध्ये ही भेळ सर्व करणार आहे आणि त्याच्यानंतर मस्त चहा पिणार आहे.
तर ना सर्वांना भेळ मी सर्व केली प्लेटमध्ये आणि नंतर मस्त आम्ही गरम गरम चहा पिलो. सर्व आवरलं. यूज अँड थ्रोच्या ह्याच्या प्लेट्स किंवा हे ग्लासेस आहेत, हे आम्ही पुन्हा पिशवीमध्ये भरून नेलं, कारण जिथे आपण जातो तिथे कधीसुद्धा कचरा करू नये. भेळ खाऊन झाल्यानंतर आम्ही मस्त हा आल्याचा गरम गरम चहा घेतला. थोडा वेळ तिथे बसलो, फोटो वगैरे काढले. तर तुम्हाला पलीकडे दिसेल आता की किती लोक संध्याकाळचे येतात इकडे थोडासा टाईम स्पेंड करायला. तर तुम्ही पाहू शकता पलीकडे सुद्धा खूप लोकं आलेली आहेत. तर हे पाणी आहे ना मार्चच्या नंतर कमी होतं, तर आपण इथे येऊ शकतो थोडा वेळ बसायला. एकदा पाऊस चालू झाला तर भरपूर पाणी इकडे भरतं. तर आम्ही फोटो वगैरे काढून मग परत आम्ही घरी गेलो. तर हा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.